मुंबई येथील नामांकित संजीवनी पॅरामेटल कंपनीचे सर्वस्वी अश्विन खेमका यांच्या स्वर्गवासी मातोश्री निर्मला माता खेमका यांच्या स्मरणार्थ नाशिकच्या मनमाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह येथील विद्यार्थ्यांना विजय उजागरे यांच्या मित्रकार्यातून भोजनाची व्यवस्था या विद्यार्थ्यांसाठी करण्यात आली होती. यावेळी वसतिगृहाचे व्यवस्थापक घोडेराव सर, बौद्धाचार्य सुरेश आहिरे, महेंद्र गरुड यांनी अश्विन खेमका व विजय उजागरे यांचे आभार मानले. यावेळी वसतिगृहातील विद्यार्थी उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Manmad.
या ठिकाणी मुंबई येथून नामांकित संजीवनी पॅरामेटल कंपनीचे सर्वस्वी अश्विनी खेमका यांच्या स्मरणार्थ, मातोश्री निर्मलाताई खेमका यांच्या स्मरणार्थ परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेले वसतिगृह, या वसतिगृहातील सर्व विद्यार्थ्यांना सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे ते सतत मुंबईवरून मनमाड येथे येऊन या विद्यार्थ्यांना पेन, वही, ड्रेस, टोपी, त्याचप्रमाणे फलाहार आणि सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. तर आज त्यांनी या अन्नदानाचं आयोजन केलेलं आहे आणि ते या ठिकाणी घोडेराव सर आणि त्यांचे विद्यार्थी यांनी आदरपूर्वक ते स्वीकारलेलं आहे. अशी दानपारमिता या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि म्हणून विजय उजागरे मुंबईकर हे सतत 400 किलोमीटरचा प्रवास करून दरवर्षी न चुकता या आंबेडकर बोर्डिंगच्या विद्यार्थ्यांसाठी येतात आणि त्यांच्या मूलभूत काही गरजा आहेत त्या मात्र ते परिपूर्ण करतात. आणि त्यांनी असं बोलून दाखवलेलं आहे की आहिरे सर, विद्यार्थ्यांना काही अडचणी असेल आणि काही चांगलं कार्य काम करता येत असेल तर कृपया आम्हाला सूचना करावी आणि त्याप्रमाणे आम्ही विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य, मदत, ज्या ज्या वस्तू लागतील त्या पुरवण्याचं आम्ही या मातोश्रीच्या निमित्ताने काम करूया. मला असं वाटतं, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे हे आपल्या संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि असाच प्रसंग बोर्डिंगवर आल्यानंतर त्यांना खाण्यासाठी किराणा नव्हता, जेवणासाठी काही वस्तू नव्हती, तेव्हा माता रमाईने स्वतःच्या हातातल्या बांगड्या विकून, दागिने विकून थोडके मोडके आणि त्या मुलांना अन्न उपलब्ध करून दिलं आहे. असंच या रमाईचा कार्यक्रम म्हणजे त्यांचीच आठवण ठेवून आदरणीय विजय उजागरे साहेब हे त्यांनी हातात कार्य घेतलेलं आहे आणि त्यांचं कार्य असंच पुढे यशस्वीपणे चालत राहावं अशी मी एक बौद्धाचार्य नात्याने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रेरणा देतो. आणि विद्यार्थ्यांनी मात्र आपल्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. आता आपल्या भारत देशामध्ये बरेच लोक म्हणतात, शिकून काय करायचं, शिक्षण घेतल्यानंतर नोकऱ्या कुठं आहे? परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त 11 दिवसात नोकरीचा राजीनामा दिलेला आहे. 11 दिवसात नोकरीचा राजीनामा दिला आणि त्यांनी या भारत देशाला पूर्ण बहुजनाला स्वतंत्र बहाल करण्यासाठी अति उच्च शिक्षण घेऊन भारताचं संविधान निर्माण केलं. मित्रांनो, तुम्ही असंच लक्षात घ्या की शिक्षण घेऊन नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही, परंतु जो माणूस शिकतो, जो उंच पदाला जातो, अतिशय शिक्षण घेतलेला माणूस तो प्रगती करतो, तो क्रांती करतो, तो कीर्ती करतो, नवे नवे आपल्या कुटुंबाचं नाव उज्ज्वल करतो. अशी शिक्षणाची ताकद आहे. नोकरी म्हणून शिक्षण घेऊ नका. तुम्हाला ह्या भारत देशाचं काहीतरी नागरिक बनायचं आहे, या भारत देशाचं भविष्य तुम्हाला घडवायचं आहे, यासाठी तुम्ही शिक्षणावर भर द्यायचे आहे. घोडेराव सर तुमच्याशी चांगलं मदत करतात, शिक्षणासाठी तुमची व्यवस्था ठेवतात, त्याबद्दल घोडेराव सरांचे सुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानतो. आमचे छोटू गरुड, महेंद्र गरुड यांचं सातत्याने तुमच्याकडे लक्ष असतं, काही अडचणी असेल तर ते वेळेवर धावून येतात. आणि आमचे पत्रकार नानाभाऊ अहिरे हे सातत्याने उजागरे साहेब यांच्या संपर्कात राहतात आणि अशा काही ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या त्यांच्याकडे मांडतात. तुम्हाला आठवणच असेल, एक वेळेस तुम्हाला टी शर्ट दिलेले आहे, टोपी दिलेली आहे, पेन दिलेला आहे, वही दिलेली आहे, बरोबर? मग त्या वहीचा तुम्ही काय उपयोग केला, त्या वहीमध्ये तुम्ही किती अभ्यास केला, त्या पेनने तुम्ही किती तुमचा अभ्यास केला, हे तुम्ही स्मरणात ठेवायचं आहे. आणि तुम्हाला आज जे काही भोजनदान देत आहे ही तुम्हाला ऊर्जा निर्माण होईल आणि त्यामुळे तुमची बुद्धी तलप होईल. आणि यानंतर विशेष तुम्हाला सूचना सांगतो आहे की तुमच्या भविष्यात येणाऱ्या आयुष्यामध्ये निर्व्यसनी जीवन आपण जगायचं आहे आणि उंच शिक्षण घेण्याचा प्रयत्न करायचा. एवढं बोलून थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या सर्वांच्या प्रती मंगल कामना करतो. आणि उजागरे साहेब यांनी आपल्याला या ठिकाणी भोजनदान दिलेलं आहे, त्यांचे विशेष आभार मानतो आणि त्यांचे प्रती मंगल कामना करतो. त्यांचं कल्याण हो, सुखी हो, सुखी हो, सुखी हो. जय भीम, नमो बुद्धाय.